नमस्कार शेतकरी मित्रांनो, कशा आहात तुम्ही? तर शेतकरी मित्रांनो, आज आपण कापसाचे लाईव्ह अपडेट बघणार आहोत. कापसाचे बाजारभाव किती प्रमाणात वाढलेले आहे किंवा घटलेले आहे ते आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे माहिती घेणार आहोत. तर चला शेतकरी मित्रांनो, जराही न वेळ घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिली बाजार समिती आहे पारशिवनी. 1852 क्विंटलची आवक झाली मित्रांनो. त्याच पद्धतीने कमीत कमी दर 7100 रुपये, जास्तीत जास्त दर 7250 रुपये आणि सर्वसाधारण दर 7200 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे वणी. 7000 क्विंटलची आवक झाली आहे मित्रांनो. त्याच पद्धतीने कमीत कमी दर 7124 रुपये, जास्तीत जास्त दर 7421 रुपये आणि सर्वसाधारण दर 7400 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे अकोला बोरगाव मंजू. 1031 क्विंटलची आवक झाली आहे मित्रांनो. त्याच पद्धतीने कमीत कमी दर 7421 रुपये, जास्तीत जास्त दर 7513 रुपये आणि सर्वसाधारण दर 7500 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे राळेगाव. 6000 क्विंटलची आवक झाली मित्रांनो. त्याच पद्धतीने कमीत कमी दर 7000 रुपये, जास्तीत जास्त दर 7421 रुपये आणि सर्वसाधारण दर 7200 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे हिंगणघाट. 11,000 क्विंटलची आवक झाली आहे मित्रांनो. त्याच पद्धतीने कमीत कमी दर 7000 रुपये, जास्तीत जास्त दर 7280 रुपये आणि सर्वसाधारण दर 7200 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कापूसाचे बाजारभाव. तर तुम्हाला हे नवीन अपडेट कसे वाटले आणि तुमच्याकडे कापसाचे बाजारभाव किती प्रमाणात वाढलेले आहे किंवा घटलेले आहे ते कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच येत असाल तर आपल्या अन्नदात्याचा गौरव या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशाच पद्धतीची शेतीविषयक आणि बाजारभावाची माहिती आपल्या चॅनलवरती रेग्युलर बघायला मिळेल. तर चला शेतकरी मित्रांनो, भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.